तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. होळीचं लावते रे कान्हा होळीचं लावते रे कृष्णा. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
हॅलो, चाललेल्या कार्यक्रमासाठी माननीय यात्रा कमिटी अध्यक्ष आणि.
राम राम मंडळी, राम राम. जीवाचा जीवलग मित्र बापूराव कुठं आणि कुठं नाही याचा तपास केला पाहिजे. ती म्हणे गावाचा गाव गुंड माणूस कुठं बिडी आवडत आहे का, पण त्याला बोलून घेतलं पाहिजे. ए बापूराव, ए बापिया, आईला कुठे गेला कुणा ठाऊक. हॅलो,
राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय चाललंय?
बरं चाललं या, समधी बरी, समधी व्यवस्थित.
गावाकडची मंडळी, पोरं बाळ शाळेत आई घातली का?
शाळेत आई घातली का? शाळेत आई घालायला ती काय बारकी पोरगी आहे का?
अरे तसं नाही, तुझी आई मरून किती वर्ष झाली?
बारा बारा अठ्ठेचाळीस वर्षे.
बारा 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 अठ्ठेचाळीस, बारा बारा अठ्ठेचाळीस नाही, बारा बारा बावीस,
काय हो? मग बावीस. अरे बाबा, बारा बारा चोवीस वर्षे झाले.
चोवीस वर्ष झाले.
हा
हा, त्याच्यानंतर तुझ्या पोटाला कोण आली?
हा, मुलगी आली, आई म्हणतो.
तिला तू काय म्हणतो? म्हणून म्हणलं आईला शाळेत घातली का?
घातली घातली म्हणजे झालेले पोरगी हा, अशी आई घालत जा म्हणतो.
अशीच आई घालत जा.
बरं एक काम कर, आपल्या आपण दोघाला तिघ आपले जोडीदार म्हणजे माहिती का जगताप, यांना बोलून घ्या, यांना बोलून घ्या म्हणजे आपण कार्यक्रमाला सुरुवात करू.
हा हा, कोण? हो, हा, कार्यक्रमाला सुरुवात करू.
हा ओ जगताप, राम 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 राम.
राम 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 राम, या या या. हा, बरं चाललंय.
बरं चाललंय या, बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे.
कसं काय, बरं आहे ना? तुमचं बरं आहे? तुमचं बरं आहे का? काय सांगायचं मित्रांनो, लय नाराज आहे मी.
हा का?
तुम्हाला माहिती आहे नाराजचं कारण असं आहे, बायकोला म्हणलं माहेरी जा, ती काय माहेरी जाईना, जाईना बायको माहेरी.
हा हा, माहेरी जा म्हणजे बायको माहेरी जाय ना का?
काय सांगायचे, अगं म्हणलं माहेरी जा, सगळी लग्न माहेरी जातात, तुला माहेरी जायला काय झालंय?
हा, काय अडचण आहे का?
ती काय माहेरी जाईना बा, माहेरीच जाईना अजिबात.
हा हा
मग तिला एक उदाहरण सांगितलं, अगं म्हणलं दिव्याची बायको चार वर्ष माहेरी गेली आणि चार पारो झाल्यावर आली म्हणे.
हा, त्या दिव्याची बायको माहेरी गेली, चार पोरं झाल्या वाली,
आली म्हणे तो तिकडे घर जावाई होता.
घर जावाय होता.
बाकी तुमचं काय चाललंय?
हा
आपण तीन ठिकाणी काम निघाल, ते काही जमणार नाही.
हा हा हा, मित्र, हा, ओ दिवे साहेब, ओ बनसडे, कोण आगासे
आता असं करा, आपल्या जीवाचे जीवलग मित्र दिवे साहेबांना बोलून घ्या. बनसोडे बनसोडे.
कोण कोण
तुला वाढलं बी का?
राम राम राम. काय चाललंय बाबा?
हा
हा
भेटले
बरं बरं जीवन अगं असे हा मत थडग घालव कुठं तरी.
जिवंत भेटले. हा नाही, आमच्याकडे मुर्दा भेटायला पाहिजे होता. हा, नाद लबे भेद लबे, नाद लबे भेद लबे लागू नये माणसाने मूर्खाच्या नादी.
हा दादा हा नाचली बराबर आहे.
हिंगाने कस्तुरी नासली आणि गीता गावढा पुढे वाचली. मूर्खाच्या बाजारात दगडाचा व्यापार आणि गाढवाच्या बाजारात लाथाचा सुकाळ.
व्यापार सुका.
हे आमच्या गावातले गावगुंड.
हा ए
एखाद्या आईबाचं जर खोरडं उघडं दिसलंच तर यांनी अंड पळवलं म्हणून समजा.
हा अंड पळावलं समजा.
मी त्यातलं जीवन थोडा जागृत आहे.
हा आज यात्रा बराबर आहे.
काय बाबांना गावची आली यात्रा, ही गावची यात्रा पुढारी सातरा आहे का नाही?
हो एकी पाहिजे.
गावामध्ये एकी पाहिजे, एकी त्याचं गाव, एकी त्याचं गाव, शिकल त्याचं नाव.
हा नाव.
चर्चा असावी चार चौकाची, विचार असावा गावाचा.
हा नाही.
पण आजकाल तसं राहिलं का बाबांनो? सतयुग संपलं, कलयुग संपलं, कॅम्प्युटर युगाला जग आलं.
हो हा हा काय म्हणलं?
माणूस माणूस गेला पारखा झाला. एका कवीने एका कवितेत म्हटलेलं आहे, जुना काळ गेला आता नवा काळ आला, शेणाच्या अकलेचा खुळखुळा झाला, भंगाराचा भाव बघा माणसाला आला आणि भ्रष्टाचारात सारा गाव बुडाला.
आला खुळखुळा झाला. हा बुडाला बराबर
सजन को सजन मिले तो गए तो दो भात, सजन को दुर्जन मिले तो खा गया गधे का लात.
बराबर आहे.
कलयुगाचे का वाहू लागले उरफाटे वारे, नवरा मारून.
हा.